बाळूमामा ट्रस्टचे कार्याध्यक्ष आणि माजी सैनिक लक्ष्मण होडगे यांच्या समर्थनार्थ उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. लिपिकाच्या तक्रारीची सखोल चौकशी करून निर्दोष माजी सैनिकास न्याय द्यावा, आजी माजी सैनिक संघटनेची मागणी. अन्यथा जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक आंदोलन उभं करतील, निवेदनातून इशारा.
आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे कार्याध्यक्ष लक्ष्मण बाबूराव होडगे यांच्यावर झालेल्या लिपिकाच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर आजी माजी सैनिक संघटनेतर्फे गारगोटी इथं उपविभागीय अधिकारी हरीश सुळ यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात माजी सैनिक होडगे यांच्यावरील तक्रारीची सखोल चौकशी करून त्यांना योग्य न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष कुमार पाटील, महादेव घुगरे, गुंडू सुतार, भैरू मिसाळ, पांडुरंग पाटील, प्रदीप होडगे, अनिता नारायण देसाई, सर्जेराव मेंगाणे तसंच गोपाळ कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की लक्ष्मण बाबूराव होडगे हे सन 1997 साली सैन्य दलातून सेवानिवृत्त झाले असून तेव्हापासूनच ते बाळूमामा भक्त म्हणून निस्वार्थ भावनेनं सेवा करतायत. त्यांचे वडील कैलासवासी बाबूराव होडगे आणि माता कैलासवासी सोनाबाई होडगे हे दोघेही बाळूमामांचे भक्त होते. या पार्श्वभूमीवर जुलै 2025 मध्ये लक्ष्मण होडगे यांची देवस्थान ट्रस्टच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. तत्पूर्वी 26 वर्षापासून त्यांनी मनोभावे आणि प्रामाणिकपणे देशसेवा बजावली असून त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य शिक्षित आणि समाजकार्यात सक्रिय आहेत. कन्या अनिता रेडेकर मुंबईत सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत आहेत, तर प्रदीप होडगे वैद्यकीय आणि हॉटेल व्यवसायात कार्यरत आहेत. निवेदनात पुढे नमूद आहे की लिपिक अरविंद स्मार्त यांनी केलेल्या तक्रारीची सखोल आणि निष्पक्ष तपासणी करून निर्दोष माजी सैनिकास न्याय मिळवून द्यावा, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक या प्रकरणात तीव्र आंदोलन उभं करतील असा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.